आदरणीय संदीप भाऊ शिंदे यांचं मनापासून हार्दिक स्वागत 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 अतिशय आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतं आहे आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपश आहे त्यांच्याकडे सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे काल आम्ही वाटेगावमध्ये जोत आणण्यासाठी गेलो होतो त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला मात्र ते कुटुंब आजही उपाश आहे त्याचं आम्हाला दुःख वाटतं आहे आम्ही एका बाजूला जयंती साधून विश्वास करतो आहे मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊंचं कुटुंब दुःख आहे ह्याचा मला फार तास दुःख झालेला आहे आणि असं आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना भारतरत्न भारतरत्न मिळाला पाहिजे मात्र वर्षाची सरकार मात्र पूर्ण करत नाही तिथल्या आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे मात्र जाणून बोजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि याच्यासाठी एका एक महिन्यात आम्ही ही दिल्ली नेणार आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमच्या दुःख वेदना सांगणार आहोत आणि या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या कुटुंबाला बरोबर घेऊन आम्ही विधानभवनावर जाणार आहोत वेळप्रसंगी जर का अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही अण्णाभाऊंच्या कुटुंबाकडं दुर्लक्ष केलं तर मात्र आमदार खासदारांना वाटेगाव बंदी करणार या ठिकाणी मी घोषणा करतो